नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी
अनुभवा.
वाचावी, पाहावी, पाठ करावी. नाही मग काय करावं? अनुभवावी. अनुभवाला परमार्थामध्ये किंमत आहे, अनुभवाला प्रपंचामध्ये किंमत आहे. प्रपंच अनुभवाशिवाय नाही आणि परमार्थ अनुभवाशिवाय नाही. अनुभव नसेल तर प्रपंच आणि परमार्थ दोन्ही होत नाही. म्हणून आमच्या संतांनी आधी अनुभव घेतला. अनुभवाला परमार्थामध्ये किंमत. अनुभव आले अंगा ते या जगा देत असे, किंवा तुका म्हणे चाखुनी सांगे माझा अनुभव आहे अंगे. अनुभवाशिवाय तुकोबाराय बोलले नाही. प्रपंचामध्ये अनुभवाला किंमत आहे, आहे की नाही? तुम्हाला एक उदाहरण सांगतो सोपं. जुन्या म्हाताऱ्या स्त्रिया स्वयंपाक करायच्या, भाजीमध्ये मीठ टाकायच्या. कोणतं मीठ टाकायच्या? मोठं मीठ, खड्याचं मीठ, दगडी मीठ, लोखंडी मीठ, जाडं मीठ. अंदाजे टाकायच्या का मोजून? अंदाजे. किती माणसाची भाजी? कुटुंबात माणसं किती? 17, 18, 10, 15. बरं, सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण, म्हणजे 17 दोने 34 माणसांचं स्वयंपाक. दोन वेळेचं जेवण 17 माणसाचं. त्या भाजीमध्ये आमची आई, आमची आजी, आमची पणजी मोठालं खड्याचं जाडं मीठ टाकायची. अंदाजे का मोजून? अंदाजे टाकायची. आता तुम्ही उत्तर द्या, आमच्या आईनं, आमच्या आजीनं, म्हातारीनं केलेली भाजी खारट होत होती? बरं, मिठाची गरज पडत होती? याला म्हणायचं अनुभव, याला म्हणायचं अनुभव. मिठाची गरजही पडत नव्हती आणि भाजी खारटही होत नव्हती. आताच्या मुली स्वयंपाक करतात, तुम्हाला सांगू का? त्यांच्याकडे ज्ञानेश्वरी सारखं असं पुस्तक असतं. काय नाव त्याचं? हा, अन्नपूर्णा रेसिपी, काय दीदी, पाककला, पाकशास्त्र, हा, किचन किंग. हा, महाराज, ताई गेल्यानंतर अनुभव, ताई माहेरा गेल्यानंतर अनुभव आम्हाला तोच असतो, दुसरं काय? ऐका ना, त्या पुस्तकात असं लिहिलेलं असतं, 4 माणसांना 2 बटाटे पुरे. काय लिहिलेलं असतं? 4 माणसांना 2 बटाटे पुरे. माणसं कोणती? शहरातली असतील ना, एकच पुरे, पुरून पुरून खातील. हा, सकाळची भाजी संध्याकाळच्याला बी चालेल. हा, आणखी ऐका, खेड्यातले असतील तर, नांगरा मागचे असतील तर, हा, पुढे ऐका, त्याच्यात असं लिहिलेलं असतं, 4 माणसांना 2 बटाटे पुरे. बटाटे स्वच्छ धुवून घ्या, त्याला कापून घ्या, गॅस पेटवा, गॅसवर पातेलं तापायला ठेवा. आता आमची पप्पाची परी गॅस पेटवते, पातेलं ठेवायचं तिला, पण कोणतं पुस्तकात लिहिलेलं नसतं. पाणी तापवायचं ठेवायचं की चहाचं, इकडून तिकडून ती पातेलही ठेवते, गॅस पेटवते, फोडणी देते. त्याच्यात लिहिलेलं असतं 4 माणसासाठी 2 बटाटे पुरे आणि 2 बटाट्यासाठी 1 चमचा तिखट पुरे. काय असतं? 1 चमचा तिखट पुरे. पण आता प्रश्न असा पडतो, चमचा कोणता? आता चमचे जास्त झाले ना, तुम्ही कुठं जा. हा, म्हणजे सकाळी नाश्त्याला पोहे खातो तो, हा कालवनात हलवतो तो, पंक्तीतला असतो तो, गावातला, म्हणजे गावातल्या पंक्तीत असतो. आता युजन थ्रो पण चमचे झाले तर खायचं आणि फेकून द्यायचे, चमच्यानं किंमतच राहिली नाही. <laughs> चमच्यांची किंमत गेली. पहिलं असं होतं, चमचे चांदीचे होते, आता चमच्यांची चांदी चालली. विठ्ठल.